सावंगी जुनी येथे 4 दिवसीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. तालुका स्तरावरील क्रीडा महोत्सवात 11 संघांनी सहभाग घेतला. सावंगी जुनी, जिल्हा यवतमाळ, वणी तहसीलच्या जिल्हा क्रीडा व कला संवर्धन मंडळ पंचायत समिती वणीच्या वतीने नायगाव सावंगी जुनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात 4 दिवसीय तालुकास्तरीय क्रीडा खेळ मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांच्या हस्ते झाले.
दोन केंद्रामध्ये विशिष्ट अंतर ठेवा. असलं पाहिजे. रासा केंद्र. त्यांना मानवंदना देत आहे, मानवंदना देत आहे. यानंतर केंद्र वेडाबाई केंद्र. यानंतर केंद्र पाहुणे मानवंदना स्वीकारत आहे.
मैं नवयुग का अंदाज भी हूँ। सारी दुनिया का घर मुझ में, इस मिट्टी का आदर मुझ में। मैं देशभक्त भी कर रहा हूँ। मैं नए भारत का
देशप्रेम, स्वावलंबन, आदर, कर्तव्यदक्षता.
ऐ वतन जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार। ऐ वतन, ऐ वतन.
देशप्रेम, स्वावलंबन, आदर, कर्तव्यदक्षता.
ऐ वतन जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. ऐ वतन, ऐ वतन.
खेळ व कला संवर्धन मंडळ पंचायत समिती वणीच्या वतीनं तालुकास्तरीय खेळ व क्रीडा महोत्सवाचं आज या ठिकाणी उद्घाटन समारंभाला उपस्थित आपल्या या विभागाचे पोलीस विभागीय आयुक्त सन्माननीय गणेशजी केंद्रे साहेब, या ठिकाणी आपल्याच गावचे परंतु या परिसराचे माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय विजय भाऊ पिदुरकर, या ठिकाणी त्यांच्या श्रीमती सौभाग्यवती माजी जिल्हा परिषद सदस्या आदरणीय उमाताई पिदुरकर, या ठिकाणी त्यांच्या हातून हा कार्यक्रम होत आहे. या जिल्हा पंचायत समितीच्या मार्फत हा कार्यक्रम होत आहे. आपल्या विभागाचे व्हिडिओ सन्माननीय किशोरजी गज्जलवार साहेब, या ठिकाणी शिरपूरचे सन्माननीय ठाणेदार माधवजी शिंदे साहेब उपस्थित, या ठिकाणी या गावच्या सन्माननीय प्रथम नागरिक सौ शालूताई ठाकरे, अध्यक्ष सन्माननीय हरिश्चंद्रजी बेरड, या गावच्या पोलीस पाटील आदरणीय अप्सराताई पिदुरकर, उपसरपंच सन्माननीय ज्ञानेश्वरजी आत्राम, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सन्माननीय नानाजी ढवस, या ठिकाणी उपस्थित असलेले गटशिक्षण गटविकास अधिकारी.